आहे की नाही, तर त्याला ऍक्शन करायला लागते. पहिला श्रवण भक्ती, मग चिंतन मनन, आणि मग काय करायला पाहिजे, पटलंय की नाही तर ऍक्शन करावीच लागते, पाण्यात उतरावंच लागतं, तेव्हा पोहायला येणार आहे. लक्षात आलं? त्यामुळे कुणाकुणाला मेडिसिन फ्री व्हायचं आहे आणि मेडिसिन काही जरी औषध, आता बघा मला का ना मेडिसिन फ्री व्हायचं आहे, आता माझंच सांगतो, मला का ना मेडिसिन, मला कुठले औषध नाही, मला काय मेडिसिन मधनं मुक्तता नको आहे. लक्षात आलं? मला कुठलं काहीतरी प्रॉब्लेम आहे, ना माझं वजन कमी आहे ना माझं वजन ज्यादा आहे, मला त्या वजनावर पण काय करायचं नाही आहे, मी माझ्या फिटनेसवर काम करालोय. लक्षात आलं? मी शरीर ते शरीर म्हटलं ना, जे शरीर झिजणार, मग ही झिजण्याची जी प्रोसेस आहे, ही एजिंग प्रोसेस आहे, ती स्लो डाऊन झाली पाहिजे. लक्षात आलं? आणि मग आपण आपल्याला बघा, आपल्या आरोग्यावर काम करत असताना की नाही तुम्ही नुसतं त्या वजनाभोवती फिरू नका, माझं वजन एवढं कमी झालं, माझं एवढं वजन कमी झालं किंवा काय वगैरे आहे की नाही. तर टोटल कसं असते आपल्याला आरोग्यावर काम करताना, तुमचा लुक कसा आहे, तुमची एनर्जी किती आहे, तुमचा फिटनेस किती आहे, तुमची इम्युनिटी किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर काम करायचं. वजन पण कमी झालंच पाहिजे, वाढायचं असेल तर वाढायला पण पाहिजे, पण कोणत्या गोष्टीवर विचार करायचा, तुमचा लुक, तुम्ही कसे दिसता, तुमचा टोटल फिटनेस कसा आहे, तुमच्या कपडे कसे फिटिंगला येतात, लक्षात आलं, तुमची इम्युनिटी किती आहे, रोगप्रतिकारक शक्ती किती आहे, लक्षात आलं, तुमचा स्टॅमिना किती आहे, जिना चढून गेलो किती धापता, सलग चालायला लागलोय, फास्ट चालू शकता का, लक्षात आलं. वय मॅटर करत असतं बरोबर आहे, पण ही इम्युनिटी, हा लुक, ही एनर्जी, हा स्टॅमिना, ही ताकद वगैरे जी आहे की नाही, हे वाढत निघाले काय, तर त्याच्यावर काम करायचं. लक्षात आलं? तुमचं वजन कमी होत असताना थोडं प्रत्येकाचं तुमचं मेटाबॉलिझम वेगळं असतं, तुमचं वय मॅटर करत असतं, तर ते होऊ शकतं वजन कमी होत असताना. पण ह्या गोष्टी सायमल्टेनियसली आपण तिकडे सुद्धा विचार करायला पाहिजे. आपण बाबा वरचेवर तुम्ही आधी किती जरा पाणी बदललं, जरा हवेत बदल झाला, काय गडबड होत होती काय, जरा तुम्हाला औषध लागत होतं काय, ट्रॅव्हल सिकनेस, प्रवास करून आलो की तुम्हाला तब्येत बिघडत होती काय, तर ह्याच्यातनं तुम्ही बाहेर पडायला लागलाय काय, लक्षात आलं. तर तुमची फ्रिक्वेन्सी वरचेवर तब्येत बिघडण्याची किरकोळ तक्रारी, लक्षात आलं, सर्दी खोकला किंवा काय पोट बिघडलं वगैरे की नाही, तर त्यातनं तुम्ही लगेच तुम्हाला काय त्रास होत नाही. म्हणजे कसं तुमची इम्युनिटी वाढायला लागली आहे. म्हणजे आपण जे काय करतो की नाही, खातो पितो, तर त्यांना आपली इम्युनिटी वाढते काय. आणि ऍक्च्युली कसं असतं माहिती काय, ऍक्च्युली लोकांची रोगप्रतिकारक शक्तीच कमी होत निघाली आहे. ही इम्युनिटी जी आहे की नाही, कारण का रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याला लागली आहे, तर आपल्याला काय खायचं, किती खायचं, केव्हा खायचं हे माहिती नाही, सायंटिफिक माहिती नाही. कोण उपाशी आहे काय, कोणीही उपाशी नसतं. Because scientific जे नॉलेज पाहिजे, जे शास्त्रीय नॉलेज पाहिजे, काय खायचं, किती खायचं आणि केव्हा खायचं, आणि मग हे माहिती नसतं. आणि मग आपण काय करत असतो, खात असतो. माणूस का कसं खातो बघा, बघा कशा कशासाठी खातो बघा, आग्रहापोटी खातो, आग्रह करतो ना, सासू आग्रह करते की नाही जावायला, मग ते जावई खातोच, मग आग्रहापोटी खातो, दिलं म्हणून खातो, कोणीतरी दिले म्हणून खातो, लक्षात आलं. मोहापोटी खातो, मोह होतो, वास येतो, बघतो आपण नाकाला वास येतो की नाही वडापाव भजीचा वगैरे, मग ते मोहापोटी खातो. म्हणजे आग्रहापोटी खातो, मोहापोटी खातो, दिलं म्हणून खातो, भूक लागली म्हणून खातो, औषध घ्यायचं आहे म्हणून खातो. डायबिटीजची गोळी घ्यायची आहे, आता जेवायचं, भूक लागली नसली तरी ती खाते, का तर गोळी घ्यायची आहे म्हणून खाते. लक्षात आलं? तर मग एकंदरीत काय माहितीये काय, सणवाराला म्हणून खातो, एखादा आवडीचा पदार्थ आहे म्हणून खातो. मला इडली आवडते, खायचं काय सोडत नाही बघा. माणूस काय खायचं का सोडतो काय? खायला पाहिजे का नको? खायला पाहिजे. आता बघा, तुम्हाला मी अनेक सांगतो, एक वेळा जेवतो तो योगी, दोन वेळा जेवतो तो भोगी, आणि तीन वेळा जेवतो तो रोगी. लक्षात आलं? आणि तीन पेक्षा ज्यादा जेवतो का नाही, जरा शब्द कडक आहे, जरा शब्द कडक आहे, पण शब्दाचा अर्थ घेऊ नका. चार वेळा जेवतो का नाही तो महारोगी, म्हणजे जास्त रोग त्याला होणार. म्हणजे जेवढं तुम्ही इटिंग फ्रिक्वेन्सी जादा असेल तेवढे तुमचे रोग वाढणार आहेत. मग योगी, रोगी, भोगी तुम्ही कुठं बसता बघा. हा, आता आपण तीन वेळा जे म्हणतो की नाही, दोन वेळा शेक वगैरे आहे की नाही, तर ते तीन वेळा म्हणजे कसं तुम्ही न्यूट्रिशन घेता. दोन वेळा जे घेतात की नाही, त्या मॅरेथॉन मध्ये लोक दोन वेळा आहेत, मग ते तुम्ही सकस संतुलित आहार न्यूट्रिशन घेता. आणि ही न्यूट्रिशन डिफिशियन्सी असते की नाही, आणि आपलं आरोग्य बिघडायचं कारण आहे की नाही, लोकांना 20% काम करतात, योग करतो, प्राणायाम करतो, व्यायाम करतो, करायला पाहिजे, करायला पाहिजे, पण दुर्लक्ष कुठं होतंय? 80%कडे. लक्षात राहिलं? 80%कडे तुम्ही दुर्लक्ष करून किती योगाभ्यास करा, किती प्राणायाम करा, लक्षात आलं, किती जगातला कुठला पण व्यायाम करा, जर मी किती बघा, तुम्ही किती कुठला पण व्यायाम करा, कुठला पण योग करा, तुमच्या जी डिफिशियन्सी आहे, प्रोटीन डिफिशियन्सी भरून निघणार आहे काय हो? मला कॅल्शियम कमी पडायला लागले आणि मी इकडे कपालभाती करायला किंवा प्राणायाम करायला लागलोय, तर ती डिफिशियन्सी भरून निघणार आहे काय? नाही निघणार. मग तिकडे तुम्हाला 80%वरती की नाही तेवढंच फोकस देऊन आपल्याला काम करावं लागतं. हा, 20%चा रोल आहे की नाही तिथं पण तुम्हाला आता आज संध्याकाळी बघा, मी तेच बोलणार आहे. वेट लॉस मॅरेथॉन मध्ये कोण कोण आहे आज ऐका संध्याकाळी व्यायामाचं महत्व, व्यायामाचं महत्व काय मी तुम्हाला संध्याकाळच्या सेशन मध्ये सांगणार आहे, 7 ते 7:30, जे वेट लॉस मॅरेथॉन साठी त्यांच्यासाठी आहे बघा. सायंटिफिक माहिती मिळेल तुम्हाला. मग तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे काय? या कॉलवर किती आहेत लोक आता? 402 आहेत. आता हे सगळ्या लोकांना तिकडे एंट्री मिळणार आहे काय? तिथं ते एंट्री बघून बघून देतात. वेट लॉस मॅरेथॉन मध्ये आहे काय त्याला एंटर करा, वेट लॉस मॅरेथॉन मध्ये एंट्री नाही. मग तुम्हाला ह्या सगळ्या सायंटिफिक गोष्टी ज्या आहेत की नाही, तर तिथं संध्याकाळी व्यायामाबद्दल मी तुम्हाला सांगेन, व्यायामाचा किती रोल आहे, काय करायला पाहिजे. तर आपल्याला आहे की नाही तिन्ही याच्यावरती की नाही काम करायला लागते, 20, 80 आणि 100. मग मनाचा पण रोल असतो की नाही, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सगळा जो खेळ असतो की नाही मनाचाच खेळ असतो, मनच आपल्याला नाचवत असते. मनामध्ये एक गोष्ट दोन वेळा होते बघा, एक गोष्ट कुठली पण असू दे दोन वेळा होते. पहिला विचार मनामध्ये येतो, म्हणजे तो चांगला असू दे किंवा वाईट असू दे. आता मला तुम्हाला गोड बोलायचं आहे, लक्षात आलं, पहिला मनात विचार येतो तुमच्यावर चांगलं बोलायचं आहे, तुम्हाला शिव्या द्यायच्या आहे, पहिला मला मनात विचार येते, निगेटिव्ह पण असू दे वाईट पण असू दे, पहिला मी विचार करतो मग ते ऍक्शन करतो. मला वडापाव खायची इच्छा होते मनामध्ये, लक्षात आलं? मग मी वडापाव मग घरात करायला तर सांगतो, नसेल तर कुठे तर बाहेर जाऊन हॉटेलात खातो. पहिला काय झालं ऍक्शन, पहिला घटना काय घडली, इच्छा निर्माण होते. लक्षात आलं? मग आपण ऍक्शन करतो. मग हे जे इच्छा निर्माण होते की नाही प्रामुख्याने खाण्याच्या बाबतीत, पहिला इच्छा निर्माण होते ना, मग आपण काय करतो, ऑर्डर करतो. मग घरात तर करायला तर सांगतो, आणि घरात जर व्यवस्था होणार नसली तर आपण शोधतो, बाहेर जातो, हॉटेलमध्ये जातो, कारण का तीव्र इच्छा झाली. आणि मग ती इच्छा एकदा झाली, मग ती किती तीव्रतेने तुमची इच्छा निर्माण झाली आहे, मग ती इच्छा एकदा निर्माण झाली की तो परिपूर्तता ती करावीच लागते. लक्षात आलं? आणि म्हणून मग काय होते, आपल्याला आपल्या आरोग्यावर काम करत असताना की नाही ही जी इच्छा निर्माण होती की नाही, आणि प्रामुख्याने खाण्याच्या पिण्याच्या बाबतीत का इच्छा निर्माण होते तुम्हाला सांगतो. टेस्ट बड जिभेवर ते असतात, चव जी असते की नाही तर ती जिभे, ती टेस्ट जी असते की नाही तर ती आपल्याला आठवत असते सारखी. षडरसात्मक आहार आहे, षडरसात्मक आयुर्वेदामध्ये सांगितले, गोड, तिखट, कडू, आंबट, खारट, तिखट आहे की तुरट. आपल्याला कुठले षडरसात्मक सहा रस आहेत की नाही, तर आपल्याला कुठले आवडतात? गोड आणि तिखट, गोड आणि तिखट अरे आवडते की नाही? कडू कारलं किती खाता? कारल्याची भाजी महिला मंडळ कशी करता? कारल्याची भाजी किती गुळ घालतात त्या कारल्याच्या भाजीमध्ये? एवढा गुळ, आणि कारलं कुठं दिसतच नाही. गुळ खायला लागलो काय कारलं खायला कळतच नाही. लक्षात आलं? मग हे जे आहे की नाही आपल्याला कडू रस आवडत नाही. औषध आयुर्वेदिक कडू असते की नाही? औषध कडू असते की नाही आयुर्वेदिक? गुण येतो की नाही कडू औषधाचा? मग तसं षडरसात्मक आहार आपल्याला दोनच रस आवडतात, गोड किंवा